हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर तुम्ही ज्या शिफारसी सांगितलं होतं सरकारला त्यावेळेस आणि आता
नाही, माझ्या कालावधीमध्ये हैदराबाद गॅझेटचा विषय आला नव्हता, तो नंतर आला. जरांगे पाटलांनी जो गॅझेटचा अंतरचा विषय नाही, त्या काळामध्ये, निजामाच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये ज्या नोंदी सापडल्या गावाच्या, त्या नोंदीचा आधार घेत त्यांनी ती मागणी केली आणि देवेंद्र भाऊंनी परवा जी घोषणा केली त्याच्यामध्ये ज्यांची नावं गॅझेटमध्ये आहेत त्याची पडताळणी करून मग कोणाच्याही इतर आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याबाबत बाध्यता त्यांनी केलेली आहे.
याच्यात अंतर काय?
त्यामुळे कोणाचं आरक्षण इतर समाजात डिस्टर्ब होणार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रोसिजर फॉलो करून करा असंच भूमिका आहे शासनाची.
ओबीसी नेते आक्रमक आहेत, आपल्या महायुतीच्या घटक पक्षातले नेते आक्रमक आहेत.
असं आहे की आता मला वाटतं की गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. अतिशय क्लिष्ट असा हा विषय गेल्या अनेक वर्षापासून आहे. तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि त्यात यश आलेलं आहे.
कसं कसं केलं वाटतं की एकाच ताटात जर सगळ्या जाती जेवण करत असतील तर इशारा तर जाईलच.
नाही नाही आता हे पहा, असं आहे की मराठ्यांना आरक्षण किती दिलं पाहिजे, EWS मध्ये किती असले पाहिजे, OBCंना किती असलं पाहिजे, या सगळ्याचं कोष्टक आहेच ना, आजही आहे. त्यामुळे कोणाच्या ताटातून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही.
जरांगे पाटलांचं समाधान झालं असं वाटतं?
ते समाधान त्या अर्थी ते म्हणजे शासनाचं अभिनंदन करतायत किंवा शासनाचे ते आभारच मानले, त्या अर्थी मला वाटतं त्यात काही संभ्रम राहिला नाही त्याचा.
लातूरला हक्काचं पाणी भेटणार आहे का? उजनीहून पाणी येणार अशी अनेकदा घोषणा झाली.
असं आहे की पाण्याचं वाटप हे व्यवस्थितपणे हाताळावं लागतं.
मात्र अद्याप
जिल्ह्या जिल्ह्यात वाद वाढू नये हा त्यातली काळजी घ्यायची गरज आहे. पण हा प्रश्न केव्हा निर्माण होतो? ज्यावेळेस पाऊस कमी असतो, ज्यावेळेस पाणी उपलब्ध राहत नाही, दुष्काळ असतो, त्यावेळेस हा तीव्रता वाढलेली आहे. आज पाऊस एवढा झालेला आहे की तो पण याचा प्रश्न उद्भवतो.
14 वर्षाचा वनवास संपला असं तुम्ही भाषणामध्ये
हो ना, मी 2010 मध्ये निष्कारण माझ्यावर खोटे आरोप करून मला पायउतार करण्यात आलेलं होतं. त्या 14 वर्ष झाली. 14 वर्षानंतर मी आज भाजपामध्ये निर्णय घेतला येण्याचा आणि आज मी काम करत असताना हा म्हणून त्याचा उल्लेख केला.
कुणाकडे
आपण केंद्र सरकारला बोललं पाहिजे सर. नांदेड जिल्ह्यामध्ये जे पुराची स्थिती निर्माण झाली, त्या तिथल्या नागरिकांना अजून कसलीच मदत मिळालेली नाही.
हे चुकीचं आहे. पंचनामे झालेले आहेत. शासनाच्या निकषाप्रमाणे निधी द्यायला पाहिजे तो देण्यात आलेला आहे. आता सर्वच एकदम होऊ शकत नाही, कारण की व्याप्ती मोठी आहे आणि त्यामुळे पंचनाम्याप्रमाणे शासन निर्णय घेईल.
राजकीय आयुष्याचा उठवण्याचा प्रयत्न केला गेला.
हो, निश्चितच म्हणेन ना मी.
हो, कुणाकडे?
मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो 2008 ते 10 या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठलीही चूक झालेली नव्हती की ज्याचं मला एवढा वनवास भोगावा लागला. आज 14 वर्षानंतर मी आलो, सन्मानाने मला या पक्षात घेतलेला आहे. मला या पक्षामध्ये काम करण्याकरता खासदारकी मला प्रदान करण्यात आलेली आहे. मी माझा सन्मान समजतो.
कुणी काँग्रेस पक्षातला कुणी नेता आहे का याच्या पाठीमागे?
मला हे बोलायचं नाही, आज काही बोलायचं नाही.
वनवासाची जी अवस्था आहे तुमची वनवासाची अवस्था तुमची जी झाली ती चाकूरकर साहेबांची केली गेली असं वाटतं.
चला चला प्लीज चला.
मला काय बोलायचं नाही.
चला चला.